वीस एकवीस क्विंटल ॲव्हरेज येऊ शकते याचा. खूप जवळ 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 असे बोंड, बोंड पण जाडे आहे. पाच पाकळीचं बोंड आहे. मजुराला येचाले खूप सोपा वाटते. मी रमेश झामसिंग चव्हाण, मी हे गरुडा वाण लावलेलं आहे. एका एकराचा प्लॉट आहे आपला. सहा क्विंटल कापूस निघालेला आहे. शेवटपर्यंत हा वीस ते एकवीस पर्यंत ह्या शक्यता आहे. याची व्हेरायटी एकदम जबरदस्त आहे आणि जवळजवळ जवळजवळ असे ब्रँचेस आहे याचे. साखळी पद्धतीने बोंड लागलेले आहे हिला. खूप जवळजवळ जवळजवळ असे बोंड लागलेले आहे. बोंड पण जाडे आहे. पाच पाकळीचं बोंड आहे. वजनाचं चांगलं आहे ना, सहा ते सात ग्रॅम पर्यंत बोंड आहे. वेचणीला चांगला आहे कापूस. मजुराला येचाले खूप सोपा वाटते. असा रोग म्हणून एकदम विशेष आलेला नाही आहे. हिरवेपणा चांगली राहते शेवटपर्यंत टिकून. जे शे शेतकरी येते आमच्या गावातले पाहासाठी, त्यांना पण प्लॉट आवडलेला आहे हा. तर ते पण इच्छुक आहे लावासाठी पुढच्या वर्षासाठी. बाकी पराठीच्या तुलनेत हे व्हेरायटी चांगली वाटत आहे आणि म्हणून ही व्हेरायटी लावायला पाहिजे कास्तकारांनी.